अनिल आबाजी पाटील नमस्कार मी अनिल आबाजी पाटील आम्ही पाटबंधारे विभागाला वारंवार सांगत आहे या शिरापूर डिपकट मध्ये सत्तर ते ऐंशी फूट हा कॅनेल खोल आहे या कॅनेलला संरक्षण भिंत पाहिजे या कॅनेलच्या शेजारी चाळीस ते पन्नास वस्ते आहेत सत्तर ते ऐंशी मुलं रोज शाळेसाठी ये जा करतात व जनावर बैलगाडी मोठ्या प्रमाणात इथून वाहतूक आहे तरी या पाटबंधारे विभागानं ह्या कॅनेलवर संरक्षण भिंत अत्यंत गरजेची आहे एकदा दोनदा आमच्या शेतकरी ही जनावरंसुद्धा पडली होती असे साठ सत्तर ऐंशी हजार ही जनावरं ह्या कॅनेलमध्ये पडून शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे परंतु पाटबंधारे विभाग ह्या कॅनेलला संरक्षण भिंत लवकरात लवकर बांधावी म्हणून आम्ही त्यांना सांगत आहे तरी सुद्धा पाटबंधारे विभाग दुर्लक्ष करत आहे ह्या ऐंशी फुटावर जर एखादा माणूस पडला एखाद्या जनावर पडलं तर हे तर राहील का म्हणून आज ह्या कॅनलमध्ये मध्ये बसून आम्ही शेतकरी सर्व बेमुदत आंदोलन करत आहे जोपर्यंत या कॅनेलला संरक्षण भिंत होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील हे प्रशासनाला आमचं सांगणं आहे तर लवकरात लवकर या कॅनलवर प्रशासनानं संरक्षण भिंत बांधावी आणि आमच्या आंदोलना जोपर्यंत भिंत बांधत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील जय हिंद जय महाराष्ट्र माझं नाव श्रीकांत मारुती सावंत राहणार शिरापासो तालुका महोळ जिल्हा सोलापूर या कॅनला संरक्षण भिंत अत्यंत गरजेची आहे या कॅना शेजारी तीस ते पस्तीस वस्त्या आहेत आणि शाळेला जाणारी मुलं भरपूर आहेत लहान मुलं भरपूर आहेत त्यामुळं ह्या कॅनला संरक्षण भिंत बांधणं गरजेचे आहे